नमस्कार मित्रांनो, ट्रेंडिंग मराठी एज्युकेशन या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे या मराठी करंट अफेअरच्या एज्युकेशन चॅनलवर घेत असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी तेवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या या आठवड्यातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसचा किती कोटींच्या महसूल तुटीचा अंतरिम अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नऊ हजार सातशे चौतीस कोटींचा हा अंतरिम अर्थसंकल्प सादर केलेला आहे. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्र शासनाचा अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कोणकोणत्या घोषणा झालेल्या आहे त्या आपण एक एक करून बघून घेऊया. तर चला एक एक करून आपण या गोष्टी कव्हर करूया. तर पहिला पॉईंट आहे, महाराष्ट्र शासनाच्या अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वित्तीय तूट जी डी पीच्या दोन पॉईंट बत्तीस टक्के एवढी आहे. तर दुसरा पॉईंट, महाराष्ट्र शासनाच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये अयोध्या व श्रीनगरमध्ये महाराष्ट्र भवन उभारण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सात हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट देखील या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये ठेवलेले आहे. तर चौथा पॉईंट, महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार चोवीस पंचवीस अंतरिम अर्थसंकल्पामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनविकास योजनेअंतर्गत एक लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये नागपूर विभागीय क्रीडा संकुलाला राज्य क्रीडा संकुलाचा दर्जा हा देण्यात आलेला आहे. तर अंतरिम अर्थसंकल्पामध्ये राज्यात दोन हजार नवीन प्रमोद महाजन कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्रे सुरू करण्याची घोषणा देखील या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. तर अर्थसंकल्पामध्ये नगर विकास विभागाला दहा हजार सहाशे एकोणतीस हजार कोटी रुपयांचा तरतूद देखील करण्यात ही आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महिला व बालविकास विभागासाठी एकतीसशे सात कोटी रुपयांची तरतूद ही देखील करण्यात आलेली आहे. या अर्थसंकल्पामध्ये बार्टीच्या धर्तीवर मातंग समाजासाठी आर टी संस्थेची स्थापना ही देखील करण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये राज्यात देवनार लेदर पार्क उभारण्याची घोषणा ही देखील करण्यात आलेली आहे. तर या अर्थसंकल्पामध्ये राज्यात कोल्हापूर चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्रे उभारण्याची घोषणा देखील करण्यात ही आलेली आहे. महाराष्ट्राच्या या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये राज्यात पन्नास नवीन पर्यटन स्थळांची निर्मिती देखील करण्याची घोषणाही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा अंतरिम अर्थसंकल्प हा अजित पवार यांनी मांडलेला आहे. हा देखील पॉइंट लक्षात असू द्या. तर चला मित्रांनो, नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी हा कोणता राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रीय विज्ञान दिवस. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस हा म्हणून साजरा करत असतो. तर मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे प्रेरित करणे आणि सर्वसामान्य विज्ञान आणि वैज्ञानिक कामगिरीची जाणीव करून देणे हा आहे. तर मित्रांनो, महान भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर सी व्ही रमन यांनी केलेल्या रमन प्रभावाचा शोध साजरा करण्यासाठी दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी भारतात राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा करतात. तर मित्रांनो, या दोन हजार चोवीस राष्ट्रीय विज्ञान दिवसाची थीम आहे विकसित भारतासाठी भारतीय स्वदेशी तंत्रज्ञान. हा देखील पॉईंट तुम्ही लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. भारताच्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, न्यायमूर्ती अजय खानविलकर. मित्रांनो, आता भारताच्या लोकपालपदी न्यायमूर्ती अजय खानविलकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. महाराष्ट्र सरकारतर्फे राज्यात कोणत्या कालावधीत विशेष मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोहीम राबवण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणावीस फेब्रुवारी ते चार मार्च. मित्रांनो, या कालावधीमध्ये महाराष्ट्र सरकारतर्फे राज्यात मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोहीम ही राबवण्यात येत आहे. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. महाराष्ट्र शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चित्राम पवार. मित्रांनो, चित्राम पवार यांना महाराष्ट्र शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराचे स्वरूप वीस लाख रुपये, सन्मान चिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. मित्रांनो, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबतची घोषणाही केलेली आहे.
ओसाड पाड्याचे नंदनवन करणाऱ्या चित्राम पवार यांच्या कामाला वन विभागाकडून गौरव करण्यात आलेला आहे. चंद्रपूर येथे आयोजित ताडोबा महोत्सव तीन मार्च रोजी या चित्राम पवार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. हा देखील पॉईंट तुम्ही लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्याने किती पदके जिंकलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बावीस. मित्रांनो, खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्याने ही बावीस पदके जिंकलेली आहे. तर मित्रांनो, या हिवाळी खेलो इंडियन गेम्समध्ये पहिल्या रँकिंगला पहिल्या रँकिंगला आहे सैन्य, तर दुसऱ्या रँकिंगला आहे कर्नाटक हे राज्य, तिसऱ्या रँकिंगला आहे महाराष्ट्र हे राज्य. मित्रांनो, पहिल्या रँकिंगला भारतीय सैन्य दल आहे, तर त्यांनी दहा सुवर्ण पदके, पाच रौप्य पदके आणि कांस्य पदके हे सहा जिंकून असे एकूण पदके ही जिंकलेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकाला आहे कर्नाटक हे राज्य, तर कर्नाटकाने नऊ सुवर्ण पदके, दोन रौप्य पदके आणि झिरो कांस्य पदके हे जिंकून अकरा पदके जिंकून दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र राज्य, तर महाराष्ट्राने सात सुवर्ण, आठ रौप्य आणि सात कांस्य असे बावीस पदके जिंकून तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशने चार सुवर्ण, चार रौप्य आणि चार कांस्य पदक जिंकून सतरा पदके ही हिमाचल प्रदेशने जिंकलेली आहे. या खेलो इंडिया हिवाळी गेम्सची ही चौथी आवृत्ती असणार आहे. मित्रांनो, ही स्पर्धा जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये पार पडलेल्या आहे. हा देखील पॉइंट लक्षात असू द्या. तर चला, परीक्षेच्या दृष्टीने आपण घेत असलेले सर्व प्रश्न हे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, टाइमपास करू नका आणि आपण घेत असलेले करंट अफेअरचे प्रश्न हे रोजच्या रोज करंट अफेअरच्या बुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. याचा फायदा तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. महाराष्ट्र सरकार आणि कोणत्या देशात कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जपान. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार आणि जपान देशात कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी सामंजस्य करार हा करण्यात आलेला आहे. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. नेक्स्ट, गुगल पे सुविधा बंद करण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतलेला आहे? मित्रांनो, आता गुगल पे ही सुविधा बंद करण्याचा निर्णय ऑप्शन क्रमांक चार, अमेरिका या देशाने घेण्यात आलेला आहे. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
कोणत्या I I T येथे संशोधकांनी भारतीय मसाल्यांचा वापर कर्करोगावरील औषधासाठी करण्याचे पेटंट मिळवलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे I I T Madras. मित्रांनो, I I T Madras येथे संशोधकांनी भारतीय मसाल्यांचा वापर कर्करोगावरील औषधासाठी पेटंट हे मिळवलेले आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. महाराष्ट्र राज्यात कोणता दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सत्तावीस फेब्रुवारी. मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरे करत आहोत. तर महाराष्ट्रातील वि वा शिरवाडकर जन्मदिवस हा आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. हा देखील पॉइंट लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. संयुक्त राष्ट्रांची पर्यावरण सभा कुठे होत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नैरोबी. मित्रांनो, संयुक्त राष्ट्रांची पर्यावरण सभा ही नैरोबी येथे होत आहे. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. गुजरात येथे उभारण्यात आलेल्या देशातील सर्वात लांबीच्या केबल पुलाचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सुदर्शन सेतू. हा गुजरात या राज्यातील पहिला सीलिंग आणि केबल ब्रिज आहे. हा देखील पॉइंट तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे. मित्रांनो, हा सुदर्शन सेतू पूल कच्छच्या खाडीतून द्वारका जिल्ह्यातील ओखा शहराला थेट द्वारका बेटाशी जोडणार आहे. हा देखील दुसरा पॉइंट लक्षात असू द्या. मित्रांनो, हा सुदर्शन सेतू ओखा बेट द्वारका सिग्नेचर ब्रिज म्हणून देखील ओळखला जातो. तर मित्रांनो, हा सुदर्शन सेतूमध्ये भगवद्गीतेतील श्लोक आणि दोन्ही बाजूला भगवान कृष्णाच्या प्रतिमांनी सजलेला एक फुटपाथ देखील आहे. हा देखील पॉइंट लक्षात असू द्या. तर मित्रांनो, हा भारतातील सर्वात लांब केबल स्टेट ब्रिज आहे हा. तर मित्रांनो, या ब्रिजची एकूण लांबी आहे तेवीसशे वीस मीटर, ती म्हणजे दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर एवढी. तर या ब्रिजची रुंदी आहे सत्तावीस पॉईंट वीस मीटर. तर मित्रांनो, या ब्रिजचे उद्घाटन हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. ही सर्व या सुदर्शन सेतूबद्दल तुम्ही माहिती लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. I P C कायद्याची जागा घेणाऱ्या नवीन तीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एक जुलै दोन हजार चोवीस. आता I P C कायद्याची जागा घेणाऱ्या तीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ही करण्यात येणार आहे.
तर चला मित्रांनो, नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. धान्य साठवण योजनेअंतर्गत पुढील पाच वर्षात किती लाख टन क्षमता असलेले कोठारी उभारण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सातशे. मित्रांनो, धान्य साठवण योजनेअंतर्गत पुढील पाच वर्षात आता सातशे लाख टन क्षमता असलेले कोठारे उभारण्यात येणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने जाहीर केलेल्या धान्य साठवण योजनेत एक पॉईंट पंचवीस लाख कोटींची ही गुंतवणूक देखील करण्यात येणार आहे. हा देखील या प्रश्नाचा महत्त्वाचा पॉईंट आहे, तो देखील लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते धान्य साठवण योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. फ्रीडम ऑन फायर हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, लक्ष्मीकांत देशमुख. मित्रांनो, फ्रीडम ऑन फायर या पुस्तकाचे लेखन हे लक्ष्मीकांत देशमुख यांनी केलेले आहे. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. जगात सर्वाधिक जंगलांचे प्रमाण कोणत्या देशात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रशिया. मित्रांनो, जगामध्ये सर्वाधिक जंगलांचे प्रमाण हे रशिया या देशात आहे. जगामध्ये एकूण जंगलामध्ये सर्वाधिक प्रमाण हे रशियामध्ये आहे, तर ते वीस पॉईंट दोन टक्के एवढे आहे. जगातील एकूण जंगलांच्या प्रमाणात भारताचा वाटा हा एक पॉईंट आठ टक्के एवढा आहे. हे दोन पॉईंट लक्षात असू द्या. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वाराणसी. मित्रांनो, संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण हे वाराणसी येथे करण्यात आलेले आहे. संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण वाराणसी येथे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तर दुसरा पॉईंट असा आहे की या संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याची उंची ही पंचवीस फूट एवढी आहे. हे दोन पॉईंट हे देखील या प्रश्नाबद्दल महत्त्वाचे आहे, ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. मित्रांनो, नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कोणत्या कंपनीने टायफॉइड या रोगावरील लस तयार केलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारत बायोटेक. मित्रांनो, भारत बायोटेक या कंपनीने टायफॉइड या रोगावरील लस ही तयार केलेली आहे. तर मित्रांनो, या लसीचे नाव आहे टाईपबार. या टायफॉईडवरील ही लस आहे. हा देखील पॉईंट लक्षात असू द्या. तर मित्रांनो, अशाच रोजच्या रोज टॉप टेन करंट अफेअरचे प्रश्न हे रोजच्या रोज बघण्यासाठी तुम्ही ट्रेंडिंग मराठी एज्युकेशन चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ हे आवडत असतील आणि व्हिडिओमधील प्रश्न देखील तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या अभ्यासू मित्र मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. याचा फायदा तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे ट्रेंडिंग मराठी एज्युकेशन या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद.